नमस्कार मित्रांनो, मी सारिका कोळे स्वागत करते तुमचं आजच्या या आपल्या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मार्केटच्या लेवल्स बद्दल आणि काही स्टॉक बद्दल. ओके, सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. सो चला आपण जाऊया चार्टवर, जो आपला मेन इंडेक्स आहे nifty 50. काय चालू आहे याच्यामध्ये आपण बघूया. ओके, सो आपण जर डेली टाइम फ्रेमवर बघितलं तर या इंडेक्समध्ये आपण लेटेस्टमध्ये न्यूट्रल कॅन्डल तयार झालेली आहे, ज्याला आपण डोजी कॅन्डलही म्हणू शकतो. ओके, आता हे मार्केट सारखं डाऊन येत आहे, तर आता हे कुठे थांबेल याच्याबद्दल आज थोडं आपण डिस्कस करूया. ओके, तर आता जर आपण बघितलं याचा जो मेन मार्केटचा सपोर्ट आहे, ओके, डेली टाइम फ्रेमला तो आहे इथे. त्यानंतर जो की 23,300च्या जवळ आहे, 300 ते 400. आणि आपण कोणत्याही मार्केटचं जर समजा एखादा मेन सपोर्ट काढायचा असेल, ओके, तर त्याचा आपण 200 EMA use करत असतो. सो त्यावर जर आपण बघितलं तर मार्केट हे 200 EMA म्हणजे 200 मुव्हिंग ॲव्हरेजवर आहे, जिथून मार्केट सपोर्ट घेतलं पाहिजे. आणि मार्केटमध्ये चांगल्या प्रकारचे डाऊनफॉल सुद्धा आलेला आहे. ठीक आहे, आता हे मार्केट इथून जरी सस्टेन नाही झालं तरी या महिन्यामध्ये किंवा या वर्षामध्ये मार्केट कसंही झालं तरी पुढच्या वर्षापासून, नवीन वर्षापासून, जसं आपण नवीन वर्षात चांगल्या गोष्टींना सुरुवात करत असतो तसंच मार्केटही सुरुवात करू शकतं. सो जर तुम्ही अजूनही शेअर मार्केट शिकला नसाल आणि जर शिकत असाल तर ह्या 1-1.5 महिन्यामध्ये शिकून घेऊ शकता, जेणेकरून आपण पुढच्या वर्षामध्ये चांगल्या प्रकारे मार्केटमधून इन्कम तयार करू शकू. ठीक आहे, सो या याच्यामध्ये जर तुम्हाला आपला क्लासही जॉईन करायचा असेल किंवा जर फ्रीमध्ये शिकायचं असेल तर आपल्या YouTube चॅनलला जाऊन तुम्ही आपल्या याच्यातले प्लेलिस्ट बघू शकता. ठीक आहे, ज्यात तुम्हाला बेसिक शेअर मार्केटबद्दलची माहिती मिळेल. आणि जर समजा तुम्हाला पूर्णतः एक स्टेप बाय स्टेप शिकायचं असेल तर आधी तुम्ही आपला फ्री ग्रुप जॉईन करून घ्या टेलिग्रामचा, त्याच्यावर तुम्हाला क्लासची डिटेल्स मिळेल. ठीक आहे, सो आता हे जे मार्केट आहे या लेवल पासून स्टॉप होऊ शकतं, काही दिवस इथे राहूनही इथून सपोर्ट घेऊ शकतं. सो 23,300 ते 23,400 ही मोस्ट इम्पॉर्टंट लेवल आहे मार्केटला सपोर्ट घेण्यासाठी. ठीक आहे, तर या लेवल पासून आता आपल्याला रेडी राहायचं आहे इन्व्हेस्टमेंटसाठी. ठीक आहे, जे चांगले स्टॉक आहेत ज्यात आपण इन्व्हेस्टमेंटसाठी पाहू शकता, ते पण शॉर्ट टर्म म्हणा, ज्यांना लॉंग टर्म करायचे त्यांनी लॉंग टर्मसाठी. जर इन्व्हेस्टमेंट स्टॉकचा व्हिडिओ पाहिजे असेल नक्की कमेंट करा, ज्यात आपल्याला 1-2 महिन्यामध्ये 10 ते 20% मुव्हमेंट मिळू शकते असे स्टॉक पाहिजे असतील तर त्यासाठी व्हिडिओच्या खाली जास्तीत जास्त कमेंट करा, जेणेकरून आपण लवकरच त्याचा व्हिडिओ घेऊन येऊया. ओके, सो निफ्टीमध्ये 200 EMA वर आहे nifty 50, सो त्यामुळे लवकरच सपोर्ट घेण्याच्या तयारीमध्ये निफ्टी आपल्याला पाहायला मिळू शकतो. न्यूज रोजच आहेत, काही फेक न्यूज आहेत, काही रिअल न्यूज आहेत. न्यूजमुळे मार्केट थोडं अपडाऊन आहे, पण थोडं मार्केट आता थांबू शकतं. ठीक आहे, हे एक मत आहे. सो त्यामुळे बघूया काय होतं येणाऱ्या दिवसामध्ये आणि आपणही वॉच करूया. आणि जिथून मार्केटने एक सपोर्ट सांगितला तेव्हा आपण त्याच्यात इन्व्हेस्टमेंट ट्रेडिंग करू शकतोय. ओके, सो निफ्टी झालं आणि आपल्याला जर इंट्राडे मध्ये पाहिलं तर आपण 15 मिनिटावर येऊया. ठीक आहे, 15 मिनिटावर आल्यानंतर आपल्याला इंट्राडे मध्ये जर ऑप्शन मध्ये ट्रेड करायचं असेल तर 23,485च्या खाली आपण डाऊन साईड बघू शकतो आणि या लेवलच्या वर जर सस्टेन होत असेल तर अपसाईड बघू शकतोय आणि 23,485च्या खाली डाऊन साईड पाहू शकतो. ठीक आहे, म्हणजे ही रेंज जी आहे लेटेस्ट रेंज ती ब्रेक झाल्यानंतर आपण ऑप्शन मध्ये कॉल आणि पुटसाठी बघू शकतो. सिंपल रेंज आहे इंट्राडेसाठी, हे आपलं टार्गेट असेल अपसाईड. अपसाईड लगेच टार्गेट जास्त नाही ठेवायचंय, डाऊन साईडलाही नाही ठेवायचं, कारण मार्केट जे आहे व्हॉलेटाईल आहे, दोन्ही साईडला मुवमेंट सध्या करत आहे. ठीक आहे, सो ट्रेड करताना ऑप्शनमध्ये काळजीपूर्वक करायचं आहे. सो इंट्राडेसाठी सिंपल लेवल आहे, याच्या खाली ब्रेकडाऊनला पीई साईड अँड याच्यावर सीई साईड. 570च्या वर आपल्याला एक अपसाईड मुवमेंट थोडीफार दिसू शकते, याच्या खाली डाऊन साईड मुवमेंट दिसू शकते. ठीक आहे, सो हे झालं सिंपल इंट्राडेसाठी. बँक निफ्टीवर आपण बघूया बँक निफ्टी काय चालू आहे. डेली टाइम फ्रेमवर जर बघितलं तर बँक निफ्टीमध्ये एक इनसाइड कॅन्डल तयार झालेली आहे. बँक निफ्टीचा मेन सपोर्ट आहे. निफ्टी खूप जास्त खाली आला, बँक निफ्टी चांगला आहे. HDFC बँकेचे रिझल्टही थोडेफार चांगले आहेत, त्यामुळे बँक निफ्टीमध्ये काही एवढं डाऊन साईड आपल्याला नाही दिसली. सो बँक निफ्टी जरी खाली आला तर या लेवल पासून सपोर्ट घेऊ शकतो. ही जी लेवल आहे मेजर लेवल आहे, ठीक आहे, मेजर सपोर्ट आहे. सो याच्या खाली जाण्याचे चान्सेस थोडेफार कमी आहेत बँक निफ्टीमध्ये. आणि बघा मागे हा रेजिस्टन्स सुद्धा होता जिथे हा सपोर्ट काम केला, त्यामुळे ही लेवल खूप महत्वाची आहे बँक निफ्टीसाठी. ठीक आहे, 49,600च्या जवळ. इंट्राडेसाठी बघितलं तर या लेवलला आल्यावर मार्केट एक सपोर्ट सुद्धा घेऊ शकतं. सो तुम्ही नोट करा, जे बँक निफ्टीमध्ये ट्रेड करत आहेत त्यांनी याच्यावर नोट करा. आणि आता बँक निफ्टीची एक्सपायरी सुद्धा मंथली झालेली आहे, कारण वीकली एक्सपायरी क्लोज झाल्या बँक निफ्टी फिन निफ्टीमध्ये. आता मंथली एक्सपायरीमध्ये आपल्याला काम करायचंय. सो एकदम जो आपला ऑप्शन प्रीमियम आहे तो एकदम डाऊन नाही होणार, पण मुवमेंट सुद्धा फास्ट नाही होणार. सो सध्या बँक निफ्टी थोडा सेटल व्हायला वेळ घेऊ शकतो. ठीक आहे. सो ही इम्पॉर्टंट लेवल आहे जी आपल्याला वॉच करायची आहे. या लेवल पासून एक अपसाईडही पाहायला मिळू शकते जर ब्रेक नाही केलं तर. ठीक आहे. सो बँक निफ्टीमध्ये ही लेवल आपण बघू शकतोय, वॉच करू शकतोय, जिथून आपल्याला सपोर्ट घेताना बँक निफ्टी दिसू शकतो. बघूया काय होतं येणाऱ्या दिवसामध्ये. ठीक आहे. तर निफ्टी बँक निफ्टी झालेले एक स्टॉक घेऊ आपण ज्यात आपल्याला एक चांगली मुवमेंट दिसत आहे की येऊ शकते मुवमेंट. ठीक आहे. जो की आहे रेडिंग्टन. हा इंट्राडे मध्येही आपण दिला होता. जर आपण बघितलं, ठीक आहे, तर आपल्या फ्री टेलिग्रामला रेडिंग्टन जो आहे 191.92 असताना दिला होता, जो त्या दिवशी साईडवेज मध्ये 196 पर्यंत गेलेला होता. ठीक आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा याला इंट्राडे प्लस स्विंगसाठी तुम्ही वॉच ठेवू शकता. जर निफ्टी थोडा पॉझिटिव्ह दिसत असेल तर या स्टॉकमध्ये मुवमेंट येऊ शकते. दुसरी गोष्ट, यात जर आपण पाहिलं बऱ्याच दिवसापासून हा स्टॉक या रेंजला ब्रेक करण्याचा प्रयत्न करतोय 200च्या. ठीक आहे. सो स्विंगसाठी या स्टॉकला बघू शकताय 210 किंवा ही रेंज आहे 210 ते 215 मुवमेंट येऊ शकते. फास्ट मुवमेंट याच्यामध्ये येईल, जर मुवमेंट आली तर ती फास्ट येईल. ठीक आहे. त्यामुळे याच्यामध्ये तुम्ही वॉच ठेवा रेडिंग्टन या स्टॉकवर. ठीक आहे. सो हा आहे स्टॉक. अजून तुम्हाला जर शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट स्टॉक पाहिजे असतील तर काय करायचं, व्हिडिओच्या खाली कमेंट करा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपले जो फ्री व्हॉट्सअप ग्रुप होता, ठीक आहे, तो सध्या क्लोज झालेला आहे आणि आपण न्यू तयार केलेला आहे. सो न्यू ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आधीचा जो व्हॉट्सअप ग्रुप होता तो सध्या क्लोज आहे, कारण थोडा तो मोबाईलचा प्रॉब्लेम आल्यामुळे. ठीक आहे. सो फ्री ग्रुप तुम्हाला जॉईन करायचा असेल, तुम्ही त्याच्यात इंटरेस्ट असाल, ज्याच्यावर आपण आता डेली शेअर मार्केटचे अपडेट आणि नॉलेजेबल ज्या काही गोष्टी असतील त्या शेअर करणार आहोत. सो नक्की लवकरात लवकर फ्री व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. ठीक आहे. सो न्यू ग्रुप जॉईन करा आणि नवीन नंबर सुद्धा अकॅडमीचा आहे. सो तुम्हाला काही हवं असेल तर त्या व्हॉट्सअपला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. व्हॉट्सअपचीही लिंक दिली आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपचीही लिंक या व्हिडिओच्या खाली तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बघूया मंडेला मार्केट कशा प्रकारे काम करतं. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.